बागलाण तालुक्यातील एकलहरे शिवारातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या जुने ईश्वर महादेव मंदिराच्या नूतन उभारणीचा भूमिपूजन सोहळा दिनांक 13 फेब्रुवारी 2026 रोजी अत्यंत उत्साही आणि धार्मिक वातावरणात पार पडला. यतीनदादा पगार यांच्या हस्ते कामाचा श्रीगणेशा करण्यात आला. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे नाशिक जिल्हा परिषदेचे माजी सभापती माननीय यतीनदादा पगार यांच्या हस्ते मंदिराच्या भूमिपूजनाचा टिकाव मारून बांधकामाचा विधिवत प्रारंभ करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी टिक्कम व पावडी मारून मंदिर उभारणीच्या कार्याला आपला सहभाग नोंदवला. मान्यवरांची मांदियाळी. या धार्मिक सोहळ्याला परिसरातील यावेळी अनेक राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. यामध्ये प्रामुख्याने निलेश पाटील, चेअरमन जायखेडा सोसायटी, किरण पाटील, पोलीस पाटील एकलहरे, निवृत्ती गायकवाड, निखिल देवरे, भूषण मोरे, सामाजिक कार्यकर्ते दगू सोनवणे, माजी सरपंच वाडी पिसोळ, मच्छिंद्र माळी, श्याम पवार, अनिल आहिरे, बाळू आहिरे, मंदिर समिती सदस्य. यावेळी उपस्थित पाहुण्यांचा स्थानिक शिवभक्तांच्या वतीने यथोचित सन्मान व सत्कार करण्यात आला. ग्रामस्थांचा मोठा सहभाग यावेळी होता. मंदिर समिती आणि एकलहरे ग्रामस्थांच्या सूक्ष्म नियोजनामुळे हा कार्यक्रम यशस्वी झाला. या सोहळ्यासाठी एकलहरेसह परिसरातील शेतकरी, ग्रामस्थ आणि शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनेक वर्षांपासूनची जुन्या ईश्वर महादेव मंदिराच्या नूतनीकरणाची इच्छा आता पूर्ण होत आहे, अशी भावना यावेळी भाविकांनी व्यक्त केली. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विशाल बच्छाव, जायखेडा.
मंदिराच्या उद्घाटनासाठी उपस्थित असलेले आमचे मित्र, विकास सोसायटीचे चेअरमन धनुभैया, या गावचे पोलीस पाटील निवृत्ती भाऊ, भूषण, निखिल, रोहित, दगाभाऊ, उपस्थित असलेले आपले जे कारागीर आहेत विठ्ठल भाऊ, बामन दादा आणि सर्व उपस्थित असलेले ग्रामस्थ बंधूंनो, अतिशय निसर्गरम्य ठिकाणी आपण जागेची निवड केलेली आहे. जागा मला सुद्धा खूप आवडली आणि ती मनाला भावली सुद्धा. हे मंदिर निश्चितपणे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद देण्याचं काम आणि भक्तिभावाने आपलं आशीर्वाद देण्याचं काम निश्चितपणे करेल. आपण अत्यंत चांगल्या भक्तिभावाने हे मंदिर उभारायचं काम हाती घेणार आहोत, घेतलेलं आहे. आणि कारागीर सुद्धा, आता आमच्या गावचं राम मंदिर बनवणं इतकं अवघड काम होतं ते, म्हणजे बऱ्याच कारागीर, डिझाईन पण अवघड होती त्याची, परंतु शेवटी ते विठ्ठल भाऊंनी काम पूर्ण केलं आणि अतिशय सुंदर मंदिर ते झालेलं आहे. आपण सुद्धा मंदिराचं काम जेवढं तात्काळ सुरू करता येईल तेवढं तात्काळ सुरू करा. मी सांगितलेल्या मदतीची मदत तुम्हाला होईलच. आणि कालांतराने ज्याला बाकीच्या ज्या सुविधा असतात मंदिराच्या सुशोभीकरणाच्या, ते आपण टप्प्याटप्प्याने पुढं पूर्ण करण्याचं मी आश्वासन देतो की जेणेकरून इथं म्हणजे बाकीच्या पण म्हणजे जायखेड्यापासून येणारा वर्ग जो आहे, वाडी पिसोळ, एकलहरे, मेंढीपाडा, तो वर्ग पण निश्चितपणे इकडे येईल. असं सुंदर रूप आपण वर्ष 2 वर्षामध्ये याला आणू. एवढंच बोलतो, तुम्हाला शुभेच्छा देतो आणि बोलून सत्कार केल्याबद्दल मी तुमचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
2च मिनिटात मानी घेस, फक्त म्हणे शूटिंग करू नका. की आपल्याला असं असं मंदिर बनायचं आहे. आम्ही जेव्हा सहलीला येत होतो लहानपणी, आमची सहल निघत होती, निसर्गरम्य ठिकाणी डोंगराच्या किनारी आमची सहल निघत होती, तेव्हा सर्वप्रथम आम्ही या मंदिरात येऊन मंदिरात भोलेबाबाचं दर्शन घेऊन आणि मग आम्ही, आमचं शिवार सुद्धा आहे, पण ते मोडकळीस आलं होतं आणि हे पुण्याचं पवित्र काम ही तरुण पिढीने हातात घेतले आहे. पण जेव्हा त्यांनी मला सांगितलं की हे मंदिर बांधायचं आहे.